सगळे सोयरे प्रेम करतात, पण जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारी जात फक्त आई आणि बापाची आहे. सगळी जण प्रेम करतात आपल्यावरती, पण आई बापासारखं प्रेम जगामध्ये दुसरं कोणी करत नाही. म्हणून जोपर्यंत आई आहे तोपर्यंत आईची सेवा, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत वडिलांची सेवा. ज्ञानोबाराने सांगावं माझ्या, सकळ तीर्थांची दुरे जे का माता पितरे तयांच्या सेवेसी कीन शरीरे लोण कीते. सकळ तीर्थांची दुरे. जोपर्यंत आई वडील आहे तोपर्यंत नाही तीर्थयात्रा जमली तरी चालेल, नाही देव धर्म करता आला तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करा. काय केलं माझ्या पुंडलिकाने? काय केलं? अगोदर पापी, अगोदर दुराचारी चरित्र, वाईट होता पुंडलिक, पण कुकुट स्वामीची संगत प्राप्त झाली आणि कुकुट स्वामीने सांगितलं, बाबा आजपासून आई बापाची सेवा कर, उद्धार व्हावा ही अपेक्षा असेल, पापापासून मुक्तता प्राप्त करावी अपेक्षा असेल, कोटी तीर्थाचं पुण्य प्राप्त करायची आवश्यकता असेल ना, तर फक्त आई वडिलांची सेवा करा.
सकळ तीर्थांचे
नको जाऊ इकडं तिकडं, रानावानामध्ये जाऊ नका, तीर्थयात्रा करू नका, फक्त आई वडिलांची सेवा करत पुंडलिकाला सांगितलं. दुराचारी असणारा, पापी असणारा, खळ असणारा पुंडलिक, पण संतांनी सांगितलेल्या वचनावरती विश्वास ठेवला आणि आजपासून सेवेकरता उतराई झाला. करायला लागला सेवा आई वडिलांची. केवढी सेवा केली, केवढी सेवा केली, केवढी सेवा केली पुंडलिकाने आई वडिलांची सेवा. अहो जगाच्या बापाला यावं लागलं घराच्या दारासमोर, एवढी सेवा केली. काय केलं पुंडलिकाने? ज्ञान, पंडित, हुशारी, ग्रंथाचं अध्यापन, काय केलं? फक्त आई वडिलांची सेवा. एवढं आई वडिलांच्या सेवेला महत्व आहे. पुंडलिके काय केले, पर ब्रह्म उभे ठेले. काय केलं पुंडलिकाने? आई वडिलांची सेवा केली. म्हणून आपल्याला जर ते पुण्य प्राप्त व्हावं हे वाटत असेल तर आई वडिलांची सेवा करू. सांगू तुम्हाला एक गोष्ट सांगतो, देव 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 किती करा, माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. देव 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 किती करा, देव देव करून तुम्हाला तुमचे आई बाबा नाही भेटणार. आई बाबाची सेवा करा, देव भेटल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आई बाबाच्या सेवेमध्ये आहे. देवाची सेवा करून आई बाप नाही राहणार, आई बाप नाही राहणार, पण आई बापाची सेवा करा, नक्कीच नक्कीच देव भेटल्याशिवाय राहणार नाही. अहो देवाला सुद्धा प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही, म्हणून देव आई बापाच्या रूपाने नांदत असतो. हा म्हणजे आत्मा, ही म्हणजे ईश्वर, म्हणजे आई आहे. आत्मारूपी ईश्वर जिच्यामध्ये राहतो ते आई बाप आहे, त्यांची सेवा करा. आज तो बाप गेलेला आहे. जगामध्ये कसणार हा बाप आहे. आठवा तुम्ही बापाला, तुमच्या वडिलांना आठवा.
रात्रंदिवस कष्ट करणारा बाप असतो. सकाळी संध्याकाळी कामावरती जाऊन मुलाबाळांचं कुटुंबाचं पोट भरण्याकरता साह्यच करणारा बाप असतो. कशा करता? का रात्रभर धावपळ करतो? का दिवस रात्र इकडे तिकडे चळवळतो? का स्वतःच्या जीवाची चिंता करत नाही? त्याच्या मनामध्ये एकच असतं, माझा कुटुंब सुखी राहावा, माझी मुलं सुखी राहावी, माझी बायको सुखी राहावी, माझे आई वडील सुखी राहावे, याच्याकरता जो कष्ट करणारा बाप असतो. बाप एकटाच कामावरती जातो, एकटाच काम धंदा करतो, पण पूर्ण कुटुंबाला सांभाळतो ना तो बाप असतो. म्हणून बापाची आपल्या जीवनामध्ये खूप उपकार आहेत. आईचे उपकार आहेतच, तीळ मात्र शंका नाही, पण कदाचित काकणभर जास्त आपल्यावरती आपल्या वडिलांचे उपकार असतात. वडिलांचे उपकार असतात. ते वडील आज या कुटुंबामधून गेले. एवढ्या महिला मंडळ तुम्ही इथं बसलेले आहात, तुमचे वडील असतील ना तर सेवा करा, नसतील तर त्यांची आठवण काढा, बापाने माझ्याकरता काय केलंय. सांगू तुम्हाला, तुमचा बाप कधीच नाही रडत. बापाचं सगळ्यात जास्त प्रेम त्याच्या मुलीवरती असतं. आठवा तुमच्या बापाला, बापाचं सगळ्यात जास्त प्रेम हे त्याच्या मुलीवरती असतं. बाप कधीच रडत नाही, बाप कधीच भागत नाही. बाप एक दिवशी रडतो, कधी माहित? ही मुलगी तर हाताच्या खोडाप्रमाणे जपलेली मुलगी जेव्हा त्याला कन्यादान करायची असते ना, तेव्हा बाप ढसा ढसा रडतो, तोपर्यंत नाही रडत. किती संकट येऊ द्या, पण बाप कधी कोणापुढे वाकत नाही, कदा कोणापुढे झुकत नाही, कधी रडत नाही. आपल्याला वाटतं माझी आई रडते, माझी मावशी रडते, रडताना मिठी मारताना आपल्याला माम्या दिसतात, भाऊ दिसतात, सगळी जण मिठी मारताना दिसतात. जेव्हा वरात निघलेली असते ना त्यावेळेला बाप कधी रडतो माहिती आहे? तुम्ही आठवा, तुम्हाला माहिती आहे तुमचा बाप तुमच्या कदा कधी रडला. जेव्हा वरात जाते ना, वरात सगळी जण वरात गेल्याच्या नंतर झोपतात ना, झोपल्याच्या नंतर सगळं घर झोपतो, तेव्हा एकटा शेवटच्या खिडकीकडे जातो, शेवटच्या भिंतीकडे जातो, शेवटच्या खोलीमध्ये जातो, भिंतीकडे तोंड करतो आणि उशी ओली होईपर्यंत ढसा ढसा रडतो. तो तुमचा बाप असतो. बाप रडताना दिसत नाही. बाप कोणापुढे झुकत नाही, बाप कोणापुढे वाकत नाही. कधी वागतो माहित आहे? जेव्हा बापाचं दुःख विचारा या अर्चन काकाला. एकूण ती एक मुलगी जेव्हा बापाच्या अगोदर जाते ना, तेव्हा काय दुःख असतं हे बापालाच माहिती आहे. मुलगी गेल्यानंतर काय दुःख होतं त्याला विचारा. आज आम्ही घरी गेलो तेव्हा त्यांचं पाहिलं, खूप मोठा फोटो आहे हो. नऊ वर्षाचा मुलगा आहे, सोन्यासारखं सगळे, पण मुलगीच नाही हो. किती दुःख आहे विचारा ना. बापाचं सगळ्यात जास्त प्रेम पोरीवरती असतं, मी तुम्हाला हे सांगतोय. सगळ्या करता बाप झुंजतो, सगळ्या करता बाप झुंजतो, पण बापाला दुःख जेव्हा होतं ना, किती माहिती आहे का, ती कन्यादान जेव्हा पोरगी करतो ना कन्यादान, त्यावेळेला बाप जावयांच्या समोर वागतो. कोणापुढे वाकला नाही बाप अजूनपर्यंत, कोणापुढे झुकला नाही. किती संकट आले तरी पण मर्दाने उभा आहे बाप. पण आज वागतो कधी माहिती आहे? ज्या वेळेला एक मुलगी कन्यादान करायची असते ना, त्यावेळेला तो बाप सांगतो, जावई माझ्या मुलीला अजून ज्ञान नाही हो, जावई बापू माझ्या मुलीला अजून जेवण चांगलं बनवता येत नसेल, जावई बापू, जावई बापू माझ्या मुलीला अजून चांगल्या भाकरी वळता येत नसतील, जावई बापू, जावई माझ्या मुलीला अजूनपर्यंत कोणाशी कसं वागावं हे जमत नसेल, पण तिच्याकडून काय जर चुकी झाली ना, जावई माझी चूक समजा, पण माझ्या मुलीला माफ करा. हा वाकणारा फक्त बाप आहे, कोणी वाकत नाही मुली करता. एवढं प्रेम बापाचं असतं. आठवा आपल्या बापाला. आज तो बाप या कुटुंबामधून गेलेला आहे. किती दुःख आहे. ज्याला बाप नाही त्याला बापाचं दुःख विचारा, आणि ज्याच्या अगोदर मुलगी जाते मुलगा जातो त्याला त्याचं दुःख विचारा. सगळे हो, भौतिकता सगळे आहे. शास्त्र असं सांगतोय, लहानपणी आई वडील मरू नये, तरुणपणामध्ये पती किंवा पत्नी मरू नये, आणि वृद्धाप काळामध्ये मुलगा किंवा मुलगी मरू नये असं शास्त्र सांगतोय. लहानपणामध्ये ज्या वेळेला आपल्या अगोदर आपले आई वडील गेले ना, की त्या बाप लहान मुलाला आई माहिती नाही, मम्मी माहिती नाही, पप्पा माहिती नाही, त्याची अवस्था तो अनाथ होऊन जातो. आम्ही जात असतो अनाथ आश्रमामध्ये, आणि ज्या वेळेला अनाथ आश्रमामध्ये आम्ही जातो तेव्हा अनाथ आश्रमामध्ये गेल्याच्या नंतर लोक त्यांना कोणी दप्तर आणतं, कोणी जेवण देतं, कोणी कपडे आणतो, सगळं भेटतं हो त्यांना, सगळं भेटतं. लक्ष्मण भाऊ, आम्ही जातो जेव्हा अनाथ आश्रममध्ये, मुलांना सगळं भेटतं, पण ती मुलं येतात आणि आम्हाला मिठी मारतात आणि सांगतात, महाराज आम्हाला सगळं आहे, दोन टायमाचं चांगला जेवण आहे, घालण्याकरता नवीन नवीन कपडे आहेत, महाराज आम्हाला नवीन नवीन दप्तर आहेत, सगळं आहे, पण महाराज आम्हाला आई म्हणून हाक मारायला आई नाहीये आणि बाप म्हणून हाक मारायला पप्पा नाहीये. हे दुःख त्या मुलांचं आहे. म्हणून कधी कळतं, लहानपणी अनाथ होऊ नये, तरुणपणामध्ये पती किंवा पत्नी मरू नये असं शास्त्र सांगतोय. तरुणपणामध्ये पती पत्नी मरू नये. पती पत्नी मेल्याच्या नंतर काय दुःख असते हे त्यालाच माहिती असतं. आणि वृद्धापकाळामध्ये असा नियम आहे की म्हातारपणामध्ये आपल्या अगोदर आपली मुलं मरू नये. आपल्याला ज्यांनी खांदा द्यावा तीच मुलं जर आपल्या अगोदर मेले तर किती दुःख असतं त्या बापाला. आपल्याकरता ओक्सा बोक्सी ढसा ढसा रडणारी मुलगीच जर आपल्या अगोदर गेली तर रडायला कोण आहे आपल्या? म्हणून जोपर्यंत आई बाप आहे तोपर्यंत आई बापाची सेवा करा. हे सगळं असं असतं. म्हणून.